बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर तालुक्यातील आंभोरे या ठिकाणी आज दुपारी बाराच्या सुमारास सुरजित बाबूराव खेमनर, दगडू भीमा खेमनर, लहानू भीमा खेमनर आणि सखाराम मंजाबापू खेमनर यांच्या मालकीच्या सागवानी घराला आग लागली आणि यामध्ये हे घर जळून खाक झालंय. तर सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग कशामुळे लागली हे मात्र अजून समजू शकलं नाही. सुरजित खेमनर आणि त्यांचं कुटुंब संगमनेर या ठिकाणी नातलगाच्या लग्नासाठी गेलं होतं. त्यामुळं घरी कुणीही नसताना ही आग लागली. गोठ्यात गायी, शेळ्या, जनावरं होती. इमारतीतून जाळ मोठ्या प्रमाणावर दिसू लागल्यामुळं गावकऱ्यांनी एकच आरडाओरडा केला. काही तरुणांनी घराचा दरवाजा तोडून घरातील सामान वाचवण्यास मदत केली, तर गोठ्यातील जनावरं सोडून बाजूला बांधली, त्यामुळं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. या घटनेमध्ये इमारतीची वीस लाख रुपये किमतीची सागाची लाकडं जळून खाक झाली आहेत, तर लाखो रुपयांचा संसार या अग्नितांडवात भस्मसात झालाय.
या ठिकाणी आज दुपारी आम्ही सगळे घरातील लोक सगळ्या लग्ना लग्नाला गेलेलो होतो. अचानकपणे दुपारी आमच्या जुनी एकोणीसशे बासष्ट सालची इमारत कौलारू इमारत ही अचानक पेट घेतला. त्या पेट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये वीस लाखापर्यंत सागवान लाकूड होतं इमारतीला वापरलेलं आणि त्यामध्ये माझा मुलगा राहत होता इमारतीमध्ये. शेजारी माझ्या चुलत भावाची इमारत आहे, ती पूर्ण जळून गेली. माझ्या मुलाची पूर्णपणे जळून गेली आणि मुलाचा पूर्ण प्रपंच अख्खा का त्यामध्ये काहीच आता शिल्लक राहिलेलं नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आज दुपारी दीड दोनच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. तरी शासनाने याचा योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला याची मदत करावी. तसेच या ठिकाणी आमच्या गाई गोठ्यामध्ये बारीक गाई, बारीक वासरे, गाई, शेळ्या आणि इतर पशुपक्षी होते. परंतु गावातील नागरिकांनी गावात असल्यामुळे वस्ती आम्ही आरडाओरडा केला. त्यावेळेला गावातील भरपूर लोक या ठिकाणी जमा झाले आणि गावातील लोकांनी आम्हाला मदत करून आमच्या गाई, शेळ्या सगळ्या बाहेर काढल्या. परंतु जीवितहानी मात्र या प्रकारे याचं कोणी झाली नाही. संगमनेर कारखान्याचे अग्निशामक दल, नगरपालिकेचे अग्निशामक दल यांनी तात्काळ फोन केल्यानंतर आले आणि अग्नि दोन अग्निशामक बंबांनी या ठिकाणी आग आटोक्यात आणून आग विझवण्यात आलेली आहे.
आज आमच्या आंबोर येथील घरामध्ये दुपारी साडेबारा वाजायच्या दरम्यान अचानक आ- आगीने पेट घेतला. आम्ही घरातील सर्व कुटुंबीय संगमनेरला एक अ, आमच्या गावातील लग्न असताना त्या ठिकाणी होतो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी अ, फोन आला की आपल्या घराला आग लागली आहे. त्या दरम्यान गावातील इतर ग्रामस्थ इथं उपस्थित होते. त्यांनी अतिदक्षता घेऊन अ, जी काही पेट आहे, आग पेटलेली होती तिला विझवण्याचा प्रयत्न केला व कुठल्याही प्रकारची मनुष्यहानी नाही झाली, परंतु आमची या ठिकाणी आर्थिक हानी प्रचंड प्रमाणात झालेली दिसून येत आहे. दोन्ही घरं विस्कळीत होऊन पडलेलं आहे. शेजारी आमचं प- घर आहे आणि इकडं माझ्या भावाचं सुरजितचं घर आहे. दोन्ही घरांची अवस्था पूर्ण अवस्थेपणे अ, नुकसान झालेलं आहे. आ, या ठिकाणी ग्रामस्थांनी अतिशय सावधानकीची अ, आणि दक्षता घेतल्यामुळं बरंचसं अ, नुकसान टळलं. जनावरांना कुठलाही धोका झाला नाही, त्यांचा चारा सुरक्षित आहे, परंतु घराची मात्र आर्थिक हानी झ- शेज आ, या ठिकाणी प आमचं श्री अ, लहानू भीमाजी खेमनार, दगडू भीमाजी खेमनार, अ, सखाराम मांजा खेमनार आणि इकडच्या बाजूचं सुरजित अ, बाबुराव खेमनार अ, यांचे अ, घर असून या दोन्ही घरांना या हानी आगीचा धोका पोहोचलेला आहे.
यावेळी संगमनेर कारखाना आणि नगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल झाले. मात्र तोपर्यंत घरातील बऱ्याच वस्तू जळून खाक झाल्या होत्या. अग्निशमन बंबांबरोबरच गावातील तरुणांनी देखील आग विझवण्यासाठी मोठी मदत केली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.